यंदाच्या लोकसभा निवडणुकीत मराठवाड्यातील 8 मतदारसंघात अटीतटीच्या लढती होण्याची शक्यता आहे. फुटाफुटीमुळे बदललेली राजकीय समीकरणे, मराठा आरक्षण आंदोलन, त्याबाबत ओबीसी समाजातून उमटलेल्या तीव्र प्रतिक्रिया यामुळे येथे जातीपातीच्या भावना तीव्र झालेल्या आहेत. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी तुम्हाला कुणाला पराभूत करायचंय त्याला पराभूत करा असं आवाहन मराठा समाजाला केलंय. त्यामुळे येथील मतदार नेमकं कसं मतदान करणार याबाबत संभ्रमाचं वातावरण आहे. यावेळी मराठवाड्यात ज्या मतदारसंघामध्ये सर्वाधिक लक्षवेधी लढत रंगणार आहे तो मतदारसंघ म्हणजे बीड. मागच्या काही निवडणुकांपासूनच भाजपचा बालेकिल्ला राहिलेल्या या मतदारसंघात पक्षाने यावेळी pankaja mundhe यांना उमेदवारी दिली आहे. त्याबरोबरच मागच्या 4.5 वर्षांपासून सुरू असलेला राजकीय वनवास संपवून दिल्लीकडे कूच करण्यासाठी पंकजाताई सज्ज झाल्या आहेत. मात्र सध्याची येथील समीकरणं पाहता बीडमधील उमेदवारी मिळवण्यासाठी जेवढा संघर्ष करावा लागला त्यापेक्षा कैक पटीने अधिक संघर्ष pankaja mundhe यांना लोकसभा निवडणुकीत विजयासाठी करावा लागण्याची शक्यता आहे. एकीकडे मतदारसंघात मराठा आणि ओबीसी संघर्षाचं वातावरण असतानाच तिथं pankaja mundhe यांच्या विरोधात sharad pawar यांनी आपल्या पक्षाकडून bajrang sonvane यांना उमेदवारी देत मोठा मास्टर स्ट्रोक मारल्याच्या चर्चा आहेत. कारण मागच्या निवडणुकीत bajrang sonvane यांनी प्रीतम मुंडे यांची दमछाक केली होती. त्यामुळे यंदाही बीडमधील निवडणूक अटीतटीची होण्याची शक्यता आहे. भाजपा आणि sharad pawar गटाच्या प्रमुख उमेदवारांची घोषणा झाल्यानंतर तिथं नेमकी काय परिस्थिती आहे, तिथं नेमकी कुणाची किती हवा आहे याचा घेतलेला हा थोडक्यात आढावा. नमस्कार, मी ऋतुराज आणि तुम्हाला तर माहीतच आहे आपला vishaych bhari आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीसाठी भाजपा महाराष्ट्रातील अनेक मतदारसंघांमध्ये उमेदवार बदलणार अशी चर्चा सुरू होती. त्यात beed loksabha मतदारसंघाचाही समावेश होता. दरम्यान भाजपाची यादी प्रसिद्ध झाली तेव्हा हा अंदाज खरा ठरला. बीडमध्ये भाजपाने 2 वेळा निवडून आलेल्या खासदार प्रीतम मुंडे यांना उमेदवारी न देता त्यांच्या ज्येष्ठ भगिनी आणि भाजपाच्या वरिष्ठ नेत्या pankaja mundhe यांना उमेदवारी जाहीर केली आहे. 2019 मध्ये विधानसभा निवडणुकीत पराभूत झाल्यापासून pankaja mundhe यांना संधी मिळत नव्हती. मात्र यावेळी पक्षाने त्यांचा विचार केला. pankaja mundhe यांची उमेदवारी जाहीर झाली तेव्हापासून महाविकास आघाडीकडून pankaja mundhe यांच्या विरोधात कुणाला संधी दिली जाते याबाबत उत्सुकता होती. त्यामध्ये 2 नावं समोर येत होती. त्यातील एक नाव होतं 2019 मध्ये लोकसभा निवडणूक लढवलेले आणि धनंजय मुंडे यांचे खंदे समर्थक असलेले bajrang sonvane यांचं, आणि दुसरं नाव होतं मराठा आरक्षण आंदोलनातील नेते दिवंगत विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे यांचं. अखेर बराच खल झाल्यानंतर ajit pawar गटात गेलेले bajrang sonvane हे sharad pawar गटात परतले आणि त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाकडून उमेदवारी जाहीर झाली. त्याबरोबरच bajrang sonvane हे pankaja mundhe यांना पराभवाचा धक्का देणार का याचीही चर्चा सुरू झाली आहे. त्याची काही कारणं आहेत. bajrang sonvane यांचा राजकीय इतिहास पाहिल्यास sharad pawar यांनी त्यांना लोकसभेच्या रिंगणात का उतरवलं याचं उत्तर सहज मिळून जातं. बीडच्या राजकारणामध्ये ते धनंजय मुंडे यांचे कट्टर समर्थक मानले जात होते. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे बीडमधील जिल्हाध्यक्ष म्हणून काम पाहिलं आहे. सोबतच बीड जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून सोनावणे यांनी काम पाहिलेलं आहे. तसेच येडेश्वरी शुगरच्या माध्यमातून सोनावणे यांनी आपला उत्तम जनसंपर्क उभा केलेला आहे.
2019 साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत bajrang sonvane यांनी आपली ताकद दाखवली होती. त्यावेळी सोनवणे यांनी प्रीतम मुंडे यांना कडवी टक्कर देत तब्बल 5 लाखांहून अधिक मतं मिळवली होती. त्यांचा 1,68,368 मतांनी पराभव झाला असला तरी त्यांनी प्रीतम मुंडे यांना दिलेल्या कडव्या टक्करीची चांगली चर्चा झाली होती. आता मागच्या 5 वर्षात beed loksabha मतदारसंघातील अनेक समीकरणं बदलली आहेत. त्यामुळे सोनवणे मागच्या वेळची पिछाडी भरून काढत जोरदार मुसंडी मारतील अशी अपेक्षा महाविकास आघाडीला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देण्यासाठी केलेल्या तीव्र आंदोलनानंतर सध्या मराठवाड्यात मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष तीव्र झालेला आहे. मनोज जरांगे पाटील हे भाजपा आणि devendra fadnavis यांच्यावर आक्रमक टीका करत असल्याने या आंदोलनाचा सर्वाधिक फटका हा भाजपाला बसणार असल्याचं बोललं जात आहे. pankaja mundhe यांनी मराठा समाजाच्या आरक्षणाला आपला पाठिंबा असल्याचं वारंवार सांगितलंय, पण लोकसभा निवडणुकीचा प्रचार करत असताना त्यांना काही ठिकाणी विरोधाचा सामना करावा लागला आहे. त्यामधून या विरोध करणाऱ्यांवर लाठीमार आणि गुन्हे दाखल करण्याचे प्रकारही घडले होते. प्रीतम मुंडे यांनाही अशा विरोधाला सामोरे जावे लागले होते. त्यात ओबीसी समाजाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या पंकजा मुंडेंविरोधात मराठा मतांचं ध्रुवीकरण करण्यासाठी bajrang sonvane यांना उमेदवारी देण्यात आली आहे. beed loksabha मतदारसंघामध्ये मराठा समाजाची संख्या लक्षणीय आहे. तसेच निकालांवर त्यांचा प्रभावही पडत असतो. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी तुम्हाला कुणाला मतदान करायचे त्यांना मतदान करा, तसेच मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्यांना धडा शिकवा असं आवाहन केलेलं आहे. मात्र बीडमध्ये मराठा समाजाचा उमेदवार आणि pankaja mundhe यांची प्रमुख ओबीसी नेत्या अशी असलेली ओळख यामुळे pankaja mundhe आणि भाजपावर नाराज असलेला मराठा समाज हा मोठ्या प्रमाणावर bajrang sonvane यांच्याकडे वळण्याची शक्यता नाकारता येत नाही. pankaja mundhe यांना bajrang sonvane यांचं आव्हान आणखी जड जाण्याचं कारण म्हणजे सोनवणे हे धनंजय मुंडेंचे समर्थक होते. तसेच अगदी काही दिवसांपूर्वीपर्यंत ते ajit pawar गटात होते. बीडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांची ताकद बऱ्यापैकी आहे. त्यामुळे निवडणुकीमध्ये या दोन्ही गटांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. त्यात धनंजय मुंडे आणि pankaja mundhe या बहीण भावांमध्ये मागच्या अनेक वर्षांपासून वाद सुरू होता. गतवर्षी ajit pawar हे भाजपासोबत आल्यापासून हा वाद काहीसा निवळण्यास सुरुवात झाली आहे. मात्र bajrang sonvane यांना उमेदवारी मिळालेली असल्याने ajit pawar गटातील कार्यकर्ते काय भूमिका घेतील हे महत्त्वाचं ठरणार आहे. त्यात जर ajit pawar गटाचे कार्यकर्ते bajrang sonvane यांच्या बाजूने गेले तर pankaja mundhe यांचं गणित बिघडू शकतं. याशिवाय beed loksabha मतदारसंघाचा आढावा घेतल्यास येथील 6 विधानसभा मतदारसंघांपैकी 2 ठिकाणी भाजपाचे आमदार आहेत, तर 3 ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस आणि ajit pawar गटाचे आणि एका ठिकाणी sharad pawar गटाचा आमदार आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीतील मतदानाचा अंदाज घेतल्यास येथे राष्ट्रवादी काँग्रेसला 6,43,727 एवढं मतदान झालं होतं, तर भाजपाला 5,14,078 आणि शिवसेनेला 97,950 एवढं मतदान झालं होतं. मात्र मागच्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांच्यात फूट पडलेली असल्याने यातील काही आकडे हे बदलू शकतात. मात्र येथील एकूण सामाजिक आणि राजकीय परिस्थिती पाहता मतदारसंघातील बरीचशी समीकरणं ही सध्या bajrang sonvane यांना अनुकूल तर pankaja mundhe यांना प्रतिकूल अशी आहेत.
त्यामुळे यावेळी pankaja munde यांची मदार ही गोपीनाथ मुंडे यांचा वारसा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या लोकप्रियतेवर सर्वाधिक असणार आहे. आता यावेळी beed loksabha मतदारसंघात bajrang sonvane हे राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षाकडून विजयाची तुतारी वाजवण्यात यशस्वी ठरणार की pankaja munde येथे पुन्हा एकदा भाजपाचं कमळ फुलवणार, याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला अवश्य कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. तसेच vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.